सोलापूर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी महाविकास आघाडीने सोलापूरमध्ये मध्य विधानसभा आम्हाला सोडावी तर आम्ही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार करू अशी भूमिका घेतली आहे. प्रणिती शिंदेच्या विरोधात निवडणूक लढवलेली असली तरी भाजप हा मुख्य विरोधक आहे. भाजपला हरवण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीला साथ देऊ. आमचे कितीही मतभेद असले तरी आम्ही प्रणिती शिंदेच्या प्रचारासाठी तन मन आणि धन तन मन आणि धन लावून प्रयत्न करू. फक्त त्यांनी सोलापूर विधानसभा आम्हाला सोडली पाहिजे अशी मागणी नरसय्या आडम यांनी केली आहे. त्यामुळे काँग्रेस आता आडम यांच्या प्रस्तावावर काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात जवळपास दीड लाख मतदार हे माकपचे सदस्य आहेत. आज देशाचे संविधान धोक्यात आहे. इलेक्ट्रोल बॉ इलेक्ट्रोल बॉन्डचा इतका मोठा घोटाळा झालाय. आमचा विरोधक हा भाजप आहे. त्यामुळे सर्व मतभेद विसरून सोलापुरात काँग्रेसला साथ देऊ असंही आडम यांनी म्हटलंय.